Pune Pune म्हटलं की डोळ्यासमोर येतो इथला भव्य दिव्य गणेशोत्सव. लाडक्या बाप्पांच्या मुक्कामासाठी उभारण्यात येणाऱ्या मंदिरांच्या प्रतिकृती, लोकांचे मनोरंजन आणि प्रबोधन करणारे वैविध्यपूर्ण देखावे, बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांचे रोषणाई केलेले रथ, असं सारं काही भव्य दिव्य. ढोल ताशा हा देखील गणेश उत्सवाचा अविभाज्य घटक. बाप्पाच्या आगमनाचे स्वागत आणि विसर्जनाचा निरोप देताना पुण्यनगरी याच ढोल ताशाच्या निनादात दुमदुमून जाते. उत्सवाला उत्सवाचं स्वरूप देणाऱ्या याच ढोल ताशा पथकांचं अंतरंग सांगणारी मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत नाद ढोल ताशाचा.
नमस्कार, माझं नाव अथर्व कुलकर्णी. समर्थ प्रतिष्ठानमध्ये गेली तेवीस वर्ष झाले मी ताशावादनाचं काम करतो. एक वादक म्हणून मला अभिमान आहे की मी समर्थ प्रतिष्ठानचा एक एक सद एक सदस्य आहे, एक भाग आहे छोटासा. सांगायला अभिमान वाटतो की पूर्वी ढोल ताशा क्षेत्रामध्ये शाळेतली पाचच पथकं होती. ज्ञानप्रबोधिनी, त्यानंतर स्वरूपवर्धिनी, त्यानंतर रमणबाग, नुमवी आणि गरवारे अशी पाच पाच पथकं होती. सांगायला आनंद आणि अभिमान आहे की शाळाबाह्य पहिलं पथक हे समर्थ. मग समर्थ हे नाव का? आम्ही आमच्या पायावरती समर्थ आणि आम्हाला कायम स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून आमच्या पथकाचं नाव समर्थ. सुरुवातीला एकोणीसशे नव्याण्णव साली आमचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत संजय सातपुते, मोळावडे सर असतील, योगेश यादव, अभिजित यादव व जोशी सर, हे या पाच जणांनी काहीतरी नवीन चालू करायचं म्हणून ही ढोल ताशा पथकाची त्यांना युक्ती सुचली व त्यांनी समर्थ प्रतिष्ठानची स्थापना केली. दरवर्षीप्रमाणे सुरुवातीला आमची संख्या वीस ते पंचवीस होती पहिल्या वर्षी. त्यानंतर मिरवणुका वाजवून वादन करून, त्यानंतर नवीन नवीन ठेके बसवून किंवा नवीन नवीन आयडिया काहीतरी त्यामध्ये इम्प्लिमेंट करून आमची दरवर्षी पन्नास शंभर पन्नास शंभरनी संख्या वाढत गेली आणि आता जवळजवळ समर्थची नऊशे ते एक हजार एवढी सदस्यांची संख्या आहे. वैशिष्ट्य म्हणजे आमचे ठेके, कारण की दोन हजार बारा, दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदा तुम्हाला माहितीच असेल, सकाळ ढोल ताशा कॉम्पिटिशन ही स्पर्धा झाली होती. त्यामध्ये समर्थला सलग तीन वर्ष प्रथम पारितोषिक मिळालं होतं आणि त्या पारितोषिक मिळण्यामागे कारण असं होतं की समर्थचे ठेके. त्यामुळे मला असं वाटतं की ठेक्यांमुळे किंवा आमच्या काही नवीन आयडिया, तुम्ही ढोल ताशा क्षेत्रामध्ये बघितलं असेल की बऱ्याच पथकांमध्ये लेझिम किंवा ज्ञानप्रबोधिनीमध्ये बर्ची हा प्रकार खेळला जातो. तसंच आमच्या समर्थ प्रतिष्ठानमध्ये ढोल ताशा वादन वादनाबरोबर ढाल तलवारचं देखील पथक आहे, जे सुख ज्यांची प्रॅक्टिस सुखसागर नगरला बनकर शाळेमध्ये होते. ढाल तलवार म्हणजे आम्ही ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांकडनं प्रे प्रेरित होऊन घेतलेली एक युक्ती आहे आणि ते आपले जे सर्व ढोलताशा पथकांचे जे एक ते सहा जे पारंपरिक ठेके आहेत त्या एक ते सहा या ठेक्यांवरती आमच्याकडे ढाल तलवार हे नाचवली जाते. तसे मोजकेच एक चार पाच ताल आहेत जे आम्ही बसवले होते. गेली वीस वर्ष आम्ही वाजवतोय. मग तो झी मराठी असेल, त्यानंतर we will rock you असेल. We will rock you हे एक वेस्टर्न म्हणजे इंग्लिश गाणं आहे, तर त्या गाण्यावरती आम्ही तो ठेका बसवला होता. तो आहे, रामलखन आहे, त्यानंतर रेल्वे आहे, त्यानंतर जुना गावठी म्हणून एक ठेका आहे तो आहे. असे आम्ही दरवर्षी नवीन काही ना काहीतरी ठेके बसवायचा प्रयत्न करत असतो आणि रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सुद्धा आम्ही यावर्षी चार ते पाच नवीन ठेके बसवलेले आहेत. सांगायला आवडेल की पुणे शहरात नाही तर महाराष्ट्रात नाही तर आम्ही बँगलोर असेल, त्यानंतर गुजरात असेल, राजस्थान, गेल्याच वर्षी आम्ही राजस्थानला गेलो होतो. राजस्थानमध्ये तर आम्ही आठ दिवस होतो आणि अनुभव सांगता अनुभव सांगायला खूप असं हॅपी वाटतंय, आनंद वाटतोय की आम्ही तिथे गेल्यानंतर फक्त वादनच करत नाही, तिथल्या लोकांची संस्कृती काय आहे, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर गुजरातला गेल्यावर गरबा असेल किंवा काही तिथले पार खाण्याचे पदार्थ असतील किंवा वेगवेगळी तिथली जी काही संस्कृती असेल ती आम्ही त्याचा आनंद घेतो ढोल ताशा वादनासोबत. तसं राजस्थानमध्ये आम्ही डेझर्ट सफारी असेल, त्यानंतर सँड ड्यूनमध्ये राहायचं असेल, असं वेगवेगळे अनुभव घेत आम्ही तिकडे गेल्यानंतर, त्या राज्यात गेल्यानंतर घेत असतो. पथकाने वादकाला म्हणजे माझ्या मते तरी पथ पथक वादकाला एक नाव देतं, जेणेकरून त्याला बाहेर बाजारामध्ये एक वेगळी एक इमेज त्याची किंवा ए वेगळं त्याचं चारित्र्य उभं राहतं. आणि वादक वादक म्हटलं तर वादकाला ती त्याचा अभिमान, सार्थ अभिमान असतो की तो कुठल्याही समर्थ असा नाही, कुठल्याही पथकाचा एक क कुटुंबाचा एक सदस्य असा त्याला एक सार्थ अभिमान असतो. एक सदस्य एक त्या पथकाचा भाग आहे हा त्या त्याला त्या वादकाला त्याचा खूप अभिमान असतो. गणपती गणेशोत्सव सोडला तर बाकीसुद्धा आपण धार्मिक जे सण आहेत, हिंदू धर्माचे धार्मिक जे सण आहेत, मग श्रीरामनवमी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल, या या दिवशीसुद्धा आपण आजकाल तुम्ही बघताय शिवाजी महाराजांची जयंती पण खूप थाटामाटात साजरी केली जाते. त्यानंतर रामनवमी पण खूप आता या अयोध्येच्या मंदिराच्या जीर्णोद्धारानंतर तर खूप जोरात रामनवमी साजरी केली जाते. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा ढोल पथक वादन करतात. मोस्टली पुण्यामध्ये जेवढी पथकं आहेत तेवढी पन्नास पन्नासहून अधिक पथकं गणपती सोडून वादन करतात. समर्थ प्रतिष्ठानचं पहिल्या वर्षापासून उद्दिष्ट होतं आणि हेतू होता की ढोल वादनासोबत आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण या वादनातनं फक्त ढोलताशा वादन किंवा बाप्पाची सेवा न करता सामाजिक कार्य पण केलं पाहिजे. मला सांगायला अभिमान वाटेल की समर्थनी समर्थ प्रतिष्ठानने गेली पंचवीस वर्षामध्ये ढोल ताशा वादनातून पैन पै गोळा करून आत्तापर्यंत पंचवीस वर्षामध्ये सव्वा कोटी रुपयाची मदत केलेली आहे. त्याचं एक एक दोन तीन उदाहरणं द्याय द्यायची झाली तर आम्ही हिवाळ्यामध्ये हिवाळी शिबिर घेतो, त्यामध्ये पूर्ण श्रमदान करतो. म्हणजे एखाद्या गावामध्ये बंधारा बांधून देणं असेल, एखाद्या गावामध्ये शौचालय बांधून देणं असेल, किंवा एखाद्या गावामध्ये नदी सुधार प्रकल्प प्रकल्प असेल किंवा मंदिराची स्वच्छता असेल किंवा वृक्षारोपण असेल, असे विविध उपक्रम आम्ही समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतो. आणि अजून एक सांगायची चांगली आणि एक उल्लेखनीय बाब म्हणजे पाणी फाउंडेशन आत्ता नुकतंच तुम्हाला माहिती असेल, पाणी फाउंडेशनमध्ये समर्थनी पुरंदर तालुक्यामध्ये उदाचीवाडी या गावामध्ये एक प्रकल्प राबवला होता. तर तिथे आपल्या पाचशे वादकांनी जेवढं काम केलं तेवढं काम केल्यानंतर त्या गावाला एक वर्षामध्ये साडेनऊ लाख लिटर त्या गावामध्ये पाणी झिरपेल असे एक विशिष्ट प्रकारचे खड्डे खणून दिले होते. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये त्या पुरंदर तालुक्यातील उदाचीवाडी या गावाला द्वितीय क्रमांक मिळाला. त्यामध्ये समर्थचा कुठेतरी एक छोटासा खारीचा वाटा होता, याचा मला अभिमान आहे.
पथक चालवताना सुरुवातीला एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा समर्थ प्रतिष्ठानची स्थापना झाली तेव्हा जिलब्या मारुती मंडळ यांनी आम्हाला खूप मोठा आधार दिला आणि आम्ही एका मंडळाकडनं किंवा कुठल्या संस्थेकडनं आम्ही दहा पंधरा ढोल भाड्याने घेऊन मिरवणूक वाजून त्यातनं जे काही आम्हाला पैसे मिळतील त्याचे आम्ही भाड्याची परतफेड करून असं आत्तापर्यंत पंचवीसपर्यंत पंचवीस वर्षापर्यंत समर्थची वाटचाल राहिलेली आहे. राहिला तर प्रश्न असा की आत्ता या या काळामध्ये एकवीसशेच्या काळामध्ये आपण जे वादन करतो त्यामधून जे काही येणारे मानधन आहे त्या मानधनामध्ये पहिलं मुलांचं जेवण, त्यानंतर ढोल ताशा ध्वज याचा सगळ्याचा मेंटेनन्स, दुरुस्ती आणि सगळे ने आण करण्यासाठी ट्रान्सपोर्ट यासाठी सगळ्यात मोठा खर्च लागतो, तो पहिले भागवला जातो आणि त्यात त्यानंतर जे काही पैसे उरतात ते समर्थ प्रतिष्ठान सामाजिक कार्यासाठी त्याचा सगळा वापर आत्तापर्यंत पंचवीस वर्षात करत आलेला आहे. आणि तुम्ही म्हणाला तसं कुठल्याही वादकाला पथकामध्ये एक रुपयाचाही मोबदला मिळत नाही. कुठल्याही पथकामध्ये मला असं वाटतं की वादन केल्याचे पैसे देत जात असतील असं मला वाटत नाही. मला अभिमान आहे की मी समर्थचा एक एक छोटासा वादक आहे आणि गेली तेवीस वर्ष मी ताशा वादन करतोय समर्थमध्ये. गेली दहा वर्ष झाले मी सरावाची सरावाची जबाबदारी माझ्याकडे आहे. पण सांगायला आवडेल की बाहेर उभं राहून पथक बघण्यापेक्षा तिथे जाऊन बघण्यात जास्त मजा आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे आजकाल तुम्ही बघत आलेला आहात की जे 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 म्हणतात की आमचा वाद्य आमचा सॉरी आमचा पालक वाद्य वाजवण्यासाठी गेला नाही पाहिजे, पण तेच शेवटच्या दिवशी जे लक्ष्मी रोडला साईडला उभं राहून या वादनाचा आनंद घेतात त्यांना मला हा मेसेज द्यायला किंवा संदेश द्यायला आवडेल की तुम्ही पथकामध्ये आल्यानंतर पथक काय सामाजिक काम करतं किंवा त्या पथकाची काय भूमिका आहे हे जाणून जेव्हा घ्याल तेव्हा नक्कीच तुमच्या मनामध्ये याची गोडी निर्माण होईल असं मला वाटतं. जे गणेशोत्सवादरम्यान आम्ही शेवटच्या दिवशी लक्ष्मी रोडला जेव्हा वादन करत असतो तेव्हा जे श्रोते आहेत जे साईडला थांबून आमच्या तालांवरती जे थिरकतात त्यांच्यामुळे ॲक्च्युली आमच्यामध्ये एनर्जी येते. आज ते बघायला येतात त्यामुळे आम्ही वाजवू शकतो, ते बघायला आले नाहीत तर आम्हाला म्हणजे तसं बघायला गेलं तर शून्य किंमत आहे. नुसता ढोल ताशा वाजला रस्त्यावरती तर त्याला काही अर्थच नाही. त्या तुमच्या ढोल ताशा वादनावरती तुमचे जे ऐकायला आलेत ऐकायला आलेले श्रोते थिरकले पाहिजेत, त्याच्यामुळे श्रोत्यांमुळे आम्हाला खरी वाजवण्यात मजा येते. आम्ही तर आमचा आनंद घेतच असतो पण श्रोत्यांमुळे आम्हाला जास्त मजा येते. अजून मी सांगेन इथं सुरुवात आहे, अजून खूप काही काम करायचं बाकी आहे. सामाजिक क्षेत्रात असेल, वादनात असेल किंवा मॅनेजमेंटच्या बाबतीत असेल किंवा बाकीच्या कुठल्याही बाबतीत असेल, समाजामध्ये घडणाऱ्या इतर गोष्टींबाबतीत देखील असेल, अजून बरंच काही करायचं बाकी आहे.